गरमागरम कुरकुरीत कोबीचे वडे खाण्यासाठी तयार आहेत. वरतून खुसखुशीत कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट, भारी लागतात खायला हे कोबीचे वडे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला या रिमझिम पावसात मस्त असे गरमागरम कोबीचे वडे बनवून दाखवणार आहे. पाऊस पडला की आपल्याला भजीची आठवण येते, भजी खावीशी वाटते ना, पण आपण नेहमी कांदा भजी बटाटा भजी बनवतोच, पण तुम्ही काहीतरी ना ह्या पावसाळ्यात अशी कोबीचे वडे बनवून पहा, एकदम झटपट तयार होतात आणि मस्त अगदी खमंग खुसखुशीत लागतात चवीला, एकदम भारी लागतात चवीला. नक्की ट्राय करून पहा. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया, खमंग खुसखुशीत कोबीचे वडे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी कोबी घेतलाय कापून, कांदा पण साली काढून अर्धासा कापून घेतलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर, बेसन, तांदळाचं पीठ, जिरं, धणे, लसूण पाकळ्या साली काढून घेतल्या आहेत, आलं, हिरवी मिरची, गरम मसाला, घरगुती लाल मसाला, हळद, पांढरे तीळ घेतले, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य. कोबीचे वडे बनवण्यासाठी आपल्याला हा कोबी आहे ना तो किसून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा बटाट्याचं काप करतो ना आपण बटाटा भजीसाठी स्लाइस पाडतो, स्लायसर असतो ना असा, तो मी घेतलाय. यावरती आपण आता हा किस पाडून घ्यायचा आहे कोबीचा. हे बघा असा एकदम बारीक असा किस मग तयार होतो. वडे बनवण्यासाठी ना आपल्याला कोबी असा एकदम बारीकच हवा आहे. तुम्ही जर सुरीन कापत असाल ना तर एकदम बारीक पातळ कापायचा असा. कोबी इथे मी असा किसून घेतलाय. आता आपल्याला कांदा पण ह्यावरतीच किसून घ्यायचा आहे. कांदा पण असा बारीक किसून घेतलाय. ह्यात टाकायचा आहे आता चवीनुसार मीठ आणि सर्व मसाले, हळद, गरम मसाला, घरगुती लाल मसाला. इथे आमच्या घरातला मी लाल मसाला वापरलाय, तुम्ही तुमच्या घरात जो साठवणीचा मसाला ना तो वापरला तरीही चालेल, किंवा एखाद्या वेळेस मिरची पावडर टाकला तरीही चालेल. त्यानंतर ह्याच्यात टाकायचा आपल्याला तयार केलेला ठेचा.
सुगंध इतका मस्त येतो ना या ठेच्याचा आणि चव पण खूप भारी लागते. म्हणजे वडा आपण जेव्हा खातो ना तेव्हा दाताखाली आपल्याला धण्याचा, जिऱ्याचा, लसणीचा स्वाद ना खूप भारी लागतो. हा, आता आपल्याला हे सगळे मसाले, मीठ, ठेचा कोबीला आणि कांद्याला चांगला असा चोळून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला ह्याच्यात बेसन नाही टाकायचं आहे. अगोदर हे सगळे मसाले, ठेचा ना चांगला चोळून घ्यायचा आहे कोबीला आणि कांद्याला, मग स्वाद खूप भारी येतो आणि कोबी आणि कांदा नरम पण होतो, थोडासा आळतो म्हणजे मऊ पडतो. हे बघा, हाताने आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा लगेच किती कोबी आळला ना, आणि कोबीला पण बघा असं पाणी सुटतं. हे बघा असं इथे मी चांगला असा मिक्स करून घेतलाय आणि कोबीला पण बघा जरा असं पाणी सुटलंय असं. हे तयार आहे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर पांढरे तीळ आणि पीठ टाकूया. एवढ्या मिश्रणासाठी ना 2 चमचे तांदळाचं पीठ पुरेसं आहे. आणि थोडं थोडं आपल्याला ह्याच्यात बेसन घ्यायचंय, म्हणजे आपल्याला ना ह्याचा एक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, त्या अंदाजाने आपल्याला ह्याच्यात बेसन टाकायचंय. सुरुवातीलाच एकदम जास्त असं बेसन नका टाकू, असा अंदाज घेत घेत आपल्याला थोडं थोडं ह्याच्यात बेसन टाकायचंय. आणि एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. लागलं ना तरच आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा. पण बघा हे मिश्रण कसं जरा ओलसर आहे, चिकट आहे, त्यामुळे कोबी ह्याच्यात चांगला असा मळला जातोय. हे बघा इथे मी असा एक गोळा तयार करून घेतला. आणखीन थोडंसं मी ह्याच्यात बेसन टाकते, कारण कोबी बघा असं खूपच दिसतोय ना, म्हणून एकदम थोडंसं बेसन टाकते. आणि ह्याच्यात पाण्याची अजिबात गरज लागली नाही. हा, आपण सगळे मसाले, मीठ आणि कोबीला चांगले लावून घेतले ना, त्यामुळे त्याला पाणी सुटलेलं. आणि त्याच पाण्यात मस्त असा एक गोळा तयार करून घेते. बघा सहज असा गोळा तयार होतोय. इथे मी हा गोळा तयार करून घेतलाय. बघा सहज बघा ह्याचे असे वडे थापता येत आहेत, असा गोळा होतोय. त्या अंदाजानं आपण बेसन घ्यायचं आणि हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. आता आपल्याला हाताला ना थोडंसं तेल लावून घ्यायचंय. आणि तुम्हाला किती मोठे छोटे वडे हवे आहेत त्या अंदाजानं असा गोळा घ्यायचा आणि वडे थापायचे. किंवा तुम्हाला कुठचा जो आकार द्यायचा असा असा पण तुम्ही करू शकता. पण मी आता हे गोल करणार आहे आणि जर असे थापणार आहे. बघा असे असे थापलात ना की भाजतात पण मस्त आणि खायला पण चांगले वाटतात, म्हणजे आतपर्यंत छान असे तळले जातात, म्हणून असे आपण थापून घ्यायचे. कोथिंबीर वगैरे बघा किती सुंदर दिसते ना. असे मस्त असे आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत एकदम झटपट.
असेच मी सगळे वडे थापून घेते. इथे मी सर्व वडे असे थापून घेतलेत. आता आपण हे तळून घेऊया. वडे तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे तापत. अशा थोड्या थोड्या तेलातच आपण वडे फ्राय करायचे आणि तेल पण ना असं जास्त कडकडीत तापलेलं नसावं, मग वडा टाकल्या टाकल्या लगेच तसा लाल होतो, आतपर्यंत छानच शिजला जात नाही, भाजला जात नाही. म्हणून तेल आपण मीडियम गॅस करूनच तापवायचं. एकदम कडकडीत फक्त तापवू नका. तेल पण छान तापलंय. आता आपण वडे सोडूया. हे बघा, असं एवढं तेल तापलेलं हवं. अर्धा ते 1 मिनिटानंतर बघा झाडाला असे जरा कडक लागलेत वडे की आपण ते परतायचे आणि मस्त असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. एकदम कडकडीत तेलात तळलात ना की वडे ते वरतून लाल होतील, पण ते आतपर्यंत छान असे भाजले जाणार नाहीत. म्हणून गॅस मीडियम करूनच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. पूर्ण गॅस कमी करून फक्त तळू नका, वडे ना तेलकट होतील. गरमागरम कुरकुरीत कोबीचे वडे खाण्यासाठी तयार आहेत. किती सुंदर रंग आलाय बघा. असं ह्या रंगावरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हा, असे पिवळट पांढरे नाही काढायचे, असं लालसर मस्त रंग यायला पाहिजे. सगळं तेल असं निथळायचं. मस्त झालेत बघा वडे, खाण्यासाठी तयार आहेत. याच पद्धतीने आपल्याला सगळे वडे असे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे वडे तयार झालेले आहेत की बघितलात ना किती सोपी रेसिपी आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, असे आपल्याला गोल आकाराचेच करायचे आहेत आणि हातांना जरा असे थापायचे, म्हणजे आतपर्यंत छान असे भाजले जातात. एकदम पण जाड थापू नका, असे जाड मोठा असा गोळा घेऊन थापू नका, छोटा गोळा घ्यायचा आणि असे हातावरती थापायचे. असे सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गरमागरम कुरकुरीत कोबीचे वडे खाण्यासाठी तयार आहेत. वरची बाजू बघा किती कुरकुरीत झाली आहे. वरतून खुसखुशीत कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट, भारी लागतात खायला हे कोबीचे वडे. किती भारी झालेत बघा, कोबी वगैरे किती मस्त दिसतोय आणि एकदम चविष्ट कोबीचे वडे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. दादाने देखील तुम्हाला भरपूर सारे भज्यांचे प्रकार करून दाखवलेले आहेत. ह्या पावसाळ्यात सगळ्या रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि खाऊन बघा, आवडतील तुम्हाला. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा हे व्हिडिओ आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.